ऑफिसमध्ये आणि बघा मस्तपैकी पाऊस पडतोय. बघा लहान मुलं खेळतात. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी जात आहे जॉबला आणि आज संडे आहे तरी पण मला जॉबला जावं लागतंय. तर तुमच्यापैकी किती लोक आहेत की त्यांना संडेला कामासाठी जावं लागतं? अशा टायमाला आपल्या मित्रांना सर्वांना सुट्टी असते, पण आपल्याला सुट्टी नसते, तरी आपल्याला कामावर जावं लागतं मनावर दगड ठेवून. तसाच मी काहीसा कामावर जातोय. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मी ऑफिसला पोहोचलेलो आहे आणि काम सुरू करण्याच्या पहिलं मला अशी एक गोष्ट वाटली की तुम्हाला शेअर करावी. ती म्हणजे असे आहे की प्रत्येकाच्या लाईफमध्ये सुख दुःख येतच असतात. तर एखादं दुःख आलं किंवा एखादं संकट आलं तर काय केलं पाहिजे? माझ्या मते जर लाईफमध्ये आपल्या संकट आलं किंवा एखादा काही प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह करण्यासाठी पहिलं तर आपल्याला भगवद्गीतेमध्ये जे सांगितलेलं आहे ते लक्षात घेणे गरजेचं आहे. ते म्हणजे असं आहे की कोणत्याही दुःखाचं कारण पहिलं तुम्हाला कारण शोधणं गरजेचं आहे. कारण जर मिळालं तर ते कारण जर मिळालं तर तुम्हाला त्याचं उत्तरही तुम्हाला नक्की मिळेल. मग त्या उत्तरावर काम करणं गरजेचं आहे, ना की तुम्ही जर एखादं संकट आलं किंवा एखादा प्रॉब्लेम आला तर त्याचाच गोष्ट म्हणजे तीच गोष्ट पकडून ठेवणे, यार मी प्रॉब्लेममध्ये आहे, मी हे करतोय ते करतोय, माझं हे झालं ते झालं. या सर्व गोष्टी बोलत बसण्यापेक्षा त्या प्रॉब्लेमवर तुम्ही कसं काम करताय किंवा त्या प्रॉब्लेमला कसं सोडवताय, ते सोडवण्याचे तुम्ही मार्ग कसे काढताय हे जास्त इम्पॉर्टंट आहे. म्हणजे तुम्ही जर प्रॉब्लेमवर लक्ष न देता त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी जर मार्ग शोधत राहिलात तर तुम्हाला मार्ग नक्की मिळतील, बरोबर आहे. तर हा एक पॉईंट आहे. अजून की प्रत्येक माणूस कसा असतो की प्रत्येक माणूस आपल्या कामामध्ये, काही लोक कामामध्ये आपल्या हे नसतात, म्हणजे सॅटिस्फाय नसतात की अरे हे मी काम करतोय याचा मला काय फायदा होईल, काय होणार आहे. तर कसं असतं, प्रत्येक काम हे आनंदाने केलं पाहिजे आणि इंटरेस्टिंग केलं पाहिजे. त्या कामातून काहीतरी शिकलं पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट ही आपल्या लाईफमध्ये शिकवत असते. ह्या अशा गोष्टी असतात. तर प्रत्येक गोष्टीतून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळतं, बरोबर आहे. तर <clears throat> ही गोष्ट एक आहे. अजून मी तुम्हाला काय सांगू शकतो की हां, आता सध्या तर मला काही सुचत नाही आहे. काही चांगल्या गोष्टी सुचल्या तर मी तुम्हाला नक्की शेअर करेन. कसं असतं, हां, एक गोष्ट सुचते ती म्हणजे कसं असतं की आपले स्वप्न ही मोठी असणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला तुमची स्वप्न झोपून देत नाही, झोपून न देणारे स्वप्न पाहिजे. तुम्हाला रात्रंदिवस त्या स्वप्नाचा ध्यास पडला पाहिजे की जे माझं गोल आहे ते कधी पूर्ण होईल. कारण ज्यांचे स्वप्न मोठे असतात तेच लाईफमध्ये सक्सेस होतात. त्यांच्याच माइंडमध्ये चांगले चांगले विचार येतात. जर तुम्ही स्वप्नच बघितलं नाहीत तर तुम्हाला चांगले विचार येणारच नाहीत, तुमची ग्रोथ होणारच नाही. तुम्ही त्याच लेवलला राहणार, तिथेच राहणार, तिथेच तुम्ही सॅटिस्फाय राहणार. तर हे न करता लाईफमध्ये खूप म्हणजे हे लाईफमध्ये खूप मोठी गोष्ट आपण अचीव करू शकतो. हे स्वतःच्या मनाला बिंबवणं गरजेचं आहे की प्रत्येक माणूस हा वेगळा आहे, प्रत्येकाकडे युनिक पॉईंट आहे, प्रत्येकाकडे युनिक पॉईंट असतो. कोणी दिसायला चांगला असतो, कोणाचं बोलणं चांगलं असतं, कोणाची बॉडी चांगली असते, कोणाची पर्सनॅलिटी चांगली असते, कोणाचे विचार चांगले असतात. खूप साऱ्या गोष्टी असतात की प्रत्येकामध्ये देवाने काहीतरी युनिक पॉईंट दिलेला आहे, पण तो युनिक पॉईंट तुम्हाला स्वतःचा स्वतः शोधायचा आहे. जर लोकांचं ऐकत बसाल की तुमचे निगेटिव्ह पॉईंट लोकं सांगत असेल, तो असा करतोय, तो तसा करतोय, नाही होणार, हे नाही होणार, ते नाही होणार, तसं नसतं. तुमचा जर स्वतःवर विश्वास असेल तर लाईफमध्ये प्रत्येक गोष्ट ही सक्सेसफुल होणार. तुम्हाला सक्सेस नक्की मिळणार आहे, पण तुमचा पहिला स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. आणि जे काम करताय ते काम करत करतच आपल्याला अजून काय करता येईल ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण कसं असतं, जेव्हा तुम्ही एका चौकोनात जर राहिलात, एका चौकटीत राहिलात तर तुम्ही तिथेच राहणार आहात. जसं की एखादा बेडूक असेल, तो डबक्यात असेल, तर त्याने त्याचा डबका जर विश्व मानला तर मग काय आहे, त्याचं लाईफ त्या डबक्यामध्येच जाणार आहे. त्याला तलाव, नदी, समुद्र ह्याच्या गोष्टी काही माहितीच नसणार आहेत. म्हणून आपल्याकडे म्हणजे नॉलेज आहे म्हणजे आपण खूप मोठे आहोत अशातला भाग नसतं. समोरच्याचं ऐकून घेणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही चांगले लिसनर बनाल तेव्हाच तुम्ही चांगल्या प्रकारे बोलू शकता, चांगले विचार तुमच्या डोक्यात येऊ शकतात. तर पहिलं समोरच्याचं पूर्णपणे ऐकून घ्या. भले तुम्हाला ती गोष्ट पटत नसेल तरी पण ती ऐकून घेणं गरजेचं आहे. कारण समोरचा जर 10 गोष्टी सांगत असेल तर त्यातली पाचवी म्हणजे एक तरी दोन तरी गोष्ट चांगल्या मुद्द्याची असतील त्या तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अप्लाय करू शकता. तर लक्षात ठेवा, समोरच्याचं ऐकणं गरजेचं आहे. ठीक आहे, अशा काही गोष्टी आहेत की मी तुम्हाला म्हणजे मला आता सुचल्या, मी तुम्हाला शेअर केल्या. तर ज्या मला लाईफमध्ये असं वाटलं की मी स्वतः अप्लाय करायचा प्रयत्न करतोय, तर तुम्ही पण कराव्यात. तर धन्यवाद, तुम्ही माझा एवढा चॅनल धन्यवाद. तर तुम्ही एवढं मनापासून माझा व्हिडिओ बघताय, पूर्ण बघताय. तर आपण भेटूया असेच नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता मी माझ्या कामाला सुरुवात करतोय. तर चला, हसत राहा आणि हसवत राहा आणि पॉझिटिव्ह राहा. चला.